स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पापड. तर त्यासाठी मी हे पोहे घेतलेले आहेत. आपले कांदे पोहे करतो तेच पोहे आहेत. तर हे मी फुलपात्र भरून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे मी आणि एक ग्लासभर मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे रेडीमेड तांदळाचं पीठ आहे माझ्याकडे, तर ते घेतलेलं आहे मी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मी सगळ्या साबुदाणा भाजून घेणार आहे. तर त्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर आता मी यामध्ये साबुदाणा टाकून हा थोडासा गरम करून घेणार आहे. तर हे बघा, 2-3 मिनिटं मी हा साबुदाणा गरम करून घेतलेला आहे. तर आता हा मी एका भांड्यात काढून घेणार आहे. आता मी हे पोहे घेतलेले आहेत, तर तेही मी आता थोडेसे 2 मिनिटं गरम करून घेणार आहे. बघा, पोहे मी गरम करून घेतलेले आहेत 2 मिनिटासाठी. तर आता हे मी एका भांड्यात काढून घेणार आहे. तर हे बघा, हे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आपला साबुदाणा गरम केलेला आता गार झालेला आहे. तर तो मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आणि आपल्याला त्याचं पीठ करून घ्यायचं आहे साबुदाण्याचं. एकदम बारीक पिठीसारखं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तांदळाची पिठी कशी असते तसंच पीठ साबुदाण्याचं करून घ्यायचं आहे. तर हे बघा, साबुदाणा मी बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण जे पोहे गरम केले होते ते सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, त्याचं पीठ करून घेणार आहोत. तर हे बघा, पोहे पण मी बारीक करून घेतलेले आहेत, त्याचं पीठ करून घेतले. तर आता आपण हे चाळणी घेतलेली आहे पीठ चाळायची. तर त्याच्यावर हे पोह्याचं पीठ घातलेलं आहे, त्यानंतर हे साबुदाण्याचं पीठ आणि हे तांदळाचं पीठ आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे हे. तर हे बघा, मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे तिन्ही मिक्स करून. तर आता मी हे भांडं घेतलेलं आहे. हे बघा, हे एवढं भांडं आहे माझ्याकडे. तर आता हे पीठ मी चाळलेलं मोजून घेणार आहे किती भरते ते. तर हे बघा, आपलं पीठ आता एवढं भरलेलं आहे. हे बघा, भांडं भरायला थोडंसं एवढं कमी आहे, एवढं बोट भरून.
तर आता हे बघा, पापडमध्ये घालण्यासाठी मी हा पापडखार घेतलेला आहे. आता आपण पोहे ज्या चमच्याने खातो तो चमचा भरून मी पापडखार घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मी मीठ घेतलेलं आहे. हे बघा. तर आता आपल्याला हे जेवढं पीठ भरले तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे पीठ मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, हे पीठ मी एका भांड्यात काढून घेतलं आहे आणि त्याच भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे. तर तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, हे एवढं बोट बुडेल एवढं कमी आहे पाणी. तर आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तर कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हे पाणी घालून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपल्याला हे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर पापडखार घालायचं आहे. आता थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला आणि ह्या पाण्याला छान अशी उकळी आणू द्यायची आपल्याला, उकळी यायची. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपल्याला हे पीठ ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता हे छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे पीठ. थोडं वाट बघायची आहे. आता हे पाणी आपलं वरती येईल ह्या पिठावरती. तर हे बघा, पीठ छान असं मी ढवळून घेतलेलं आहे. आता बारीक गॅस करून घेतलेला आहे मी, एकदम बारीक आहे. तर आता ह्याला झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, 2 मिनटं झालेली आहे. तर आपण आता झाकण काढून घेणार आहोत ह्यावरचं आणि हे एका भांड्यात काढून ह्याला गरम गरमच पीठ आपण मळून घेणार आहोत. तर हे बघा, हे पीठ मी एका भांड्यात काढलेलं आहे. तर आपल्याला आता एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याने असं हे बघा असं घसरून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे आपल्या हाताला पोळत नाही. छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
गरम गरम असतानाच ही प्रोसेस करायची, म्हणजे छान हे एकत्र होतं असं. हे बघा, आता ह्याला चिकटलेलं आहे. तर हे बघा, मी छान असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पण तेल नाही घ्यायचं. आणि हे असा गोळा करून घ्यायचा आहे. पोहे आणि साबुदाणा असल्यामुळे हे पीठ थोडंसं चिकट होतं. तर हे बघा, पिठाचा छान असा गोळा करून घेतलेला आहे मी. आता अजून थोडंसं तेल घेणार आहे. बघा, हे एवढंसं घेतलेलं आहे आणि अजून छान असं एकदा मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हे मी मळून घेतलेलं आहे पीठ असं छान असं आहे बघा. आता आपण पापड लाटायला घेऊया. तर हे बघा, हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी. आता पिठाचा एक पोर्शन घ्यायचा आपल्याला आणि उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर पोळपाट घेतलेला आहे. आता पोळपाटावर छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे हे पीठ. हे बघा, आता इथे मी थोडीशी तांदळाची पिठी घेतलेली आहे, तर ही थोडीशी टाकायची आपल्याला ह्यावर आणि छान आपल्याला छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत ह्याच्या. अशा लाट्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला एक समान आकाराच्या. तर हे बघा, एकसारख्या आकाराचे मी हे गोळे करून घेतलेले आहेत. हे बघा, आता हे असे प्रेस करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, हे असं प्रेस करून घ्यायचे.
तर आता अशाच पद्धतीने मी आता दुसरा पापड लाटून दाखवते तुम्हाला. सेम तीच प्रोसेस केलेली आहे. थोडंसं पीठ लावायचं आपल्याला, जास्त पीठ लावायचं नाही, नाहीतर मग वरून पांढरे पडतात पापड आपले. त्यामुळे पीठ थोडंसं लावायचं आणि तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. तर हे बघा, सगळे गोळे करून घेतलेले आहे आणि वरती लावायला मी हे गोळ्यांना पापड लाटताना लावायला हे पीठ घेतलेलं आहे तांदळाचे. तर आता मी इथे प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे कापून, किंवा प्लॅस्टिकची पिशवी होती माझ्याकडे तर ती कापून घेतलेली आहे. तर आता यावर थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं आपल्याला आणि हा पापड लाटून घ्यायचा आहे. हे बघा, असं अशा पद्धतीने प्रेस करायचं अगोदर आणि त्यानंतर लाटून घ्यायचं. हे बघा, सगळीकडून एकसारखं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. असं प्लॅस्टिकच्या पिशवीवर लाटल्यानंतर आपल्याला हवा तेवढा पातळ लाटता येतो पापड छान असा, कारण साबुदाणा आणि पोहे असल्यामुळे हे पीठ लाटण्याला चिकटतं, पण जसं जसं थंड होत जातं तसं तसं ते चिटकत नाही. तर हे बघा, मी हा पापड लाटून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता हा आपण हळूवार काढून घेणार आहोत. हे बघा किती पातळ लाटलेला आहे. हे बघा, तर हे बघा मी हा लाटून घेतलेला आहे दुसराही पापड. आता अलगद याला सोडवून घेणार आहोत. हे बघा, आपला पापड आता छान तयार झालेला आहे. तर आता अशाच पद्धतीने मी हे सगळे पापड लाटून घेणार आहे. तर हे बघा, आता मी हा पीठ न लावता पापड लाटलेला आहे. मगाशी थोडे चिटकत होते त्यामुळे मी पीठ लावलं होतं, पण आता मी ह्याला पीठ लावलेलं नाही आहे अजिबात. तर आता हा मी असा लाटून घेतलेला आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. तर हे बघा, मी हे रात्रभर पंख्याखाली वाळत ठेवले होते. तर हे छान असे वाळलेले आहेत आणि सकाळी ह्यांना एक ऊन देऊन घेतलेलं आहे. तर हे बघा, छान खडखडीत आपला पापड वाळलेला आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर हे बघा, पापड तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं आता छान गरम झालेलं आहे. तर आपण आता पापड तळून बघूया. तर हे बघा, हा पापड तेलात टाकते मी. तेलात टाकल्यावर बघा किती छान कढईभर फुलतो आपला पापड. हे बघा, तर हे बघा, तर दुसराही मी तळून दाखवलेला आहे तुम्हाला. हे बघा, हे बघा, एवढा पापड आपला झालेला आहे. तर हे बघा, आपल्या सुकलेल्या पापडचा साईज बघा, हा बघा, हा एवढा, आणि तळलेला पापड बघा केवढा झालाय. हे बघा, चौपट फुललेला आहे हा पापड आणि छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर हे बघा, एक पापड तुम्हाला तोडूनही दाखवते, किती छान कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, आणि हा तेलकटही जास्त होत नाही आणि चवीला पण छान लागतो, एकदम भारी लागतो हा पापड. तर तुम्ही असे पापड माझ्या पद्धतीने करून बघा. मी सांगितलेलं प्रमाण घ्या आणि तसे पापड करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.